अगं तुझ्या बुलेटचं कोण वाट बघते? बुलेट पट्ट्याच्या नाव आहे पट्ट्याच्या. तू किती जरी नखरा केला ना, महागारी आल्यानंतर इकून टाकायचं धमक आहे, भंगाराला दिलं, कळलं का? तू त्यांना आता जाऊ नको.
गप चला भांडण देवाला चाललाय ना तुम्ही?
अगं बघ की म्हणते कशी काय, आता कसं झालं, आता काय जिरली का म्हणती या.
जिरू दे, आम्ही हाताने जिरवायलोय म्हणा.
हा आता सरळच म्हणते जिरली का, आता कसा चालत चाललाय. अगं तुझ्यासारखं आम्ही काय हे करतोय म्हणावं, देवाला मस्त हात पाय दिले तर आम्हाला काय अडचण नाही, चालत गेलं तरी काय अडचण नाही.
आणि देवाला जरा कष्ट घेतलं म्हणून आम्हाला उलट जास्त देव पावल.
मग काय आणि
तुझ्यासारखं संकटात जायला आयुष्यातलं आमच्या.
हा आता आम्ही एस टी पिन जात नाही, आता आम्ही चालत चाललोय देवाला.
मस्त टकुरला कॅस नाही एवढी आमच्या वळखी आहे त्या. कुठं बी इथं राहावा वळख ती लगेच चालत चालत आम्हाला
हा जिथं कुठं पिन आठ आठ दिवस लागले तर चालेल, पर चालत जायचं आता.
जायचं आता का करायचं?
तो देव नाही म्हणून काय झालं, देव पण तुला बघून घेईल. उलट नवीन गाडी होती देवा दारात ने नेली असती, हौसन गेलो असतो. एवढंच की आम्हाला जरा हे होईल. आम्ही पण मधल्या रस्त्याने चाललोय बघा.
शॉर्टकट मधल्या डांबरीन चाललोय बघा आम्ही बारक्या.
हो का, हे हे रस्ता आहे बघा मधला शॉर्टकट. देव लय लांब आहे इथनं असून जवळजवळ तीनशे किलोमीटर तर असेल, तीनशे दो अडीचशे तर असेल हा.
जसलं मॅप टाकलं ते लय लांबचं सांगायला लागलं माणसाने गावातलं इकडं तिकडं चाललं.
लय लांब लांब सांगतो या. मग काय अडीचशे तीनशे किलोमीटर आहे. बरं आम्ही आपलं मधल्या काय आहे कोण आणता
तिथं काय शाळा झाली वाटतं, शाळा दिसते, फुलं बिलं आहे ती खोल्या लय देवळाला इतक्या खोल्यान लाल माती असते.
देवळ दिसतंय कशा असतं का ती नव देवळ आहे इथं.
वृद्ध वृद्धाश्रम आहे, वृद्धाश्रम आहे.
हा वृद्धाश्रम आहे होय लागा, आधार वृद्धाश्रम
वृद्धाश्रम आहे.
कुठं आहे? वडाची वाडी आहे ना हे, वडाची वाडी, वडाची वाडी गाव आहे बघा हे,
हम्म. हा वडाची वडाची
वडाची वाडी वृद्धाश्रम आहे बघा. हो का हे इथं सगळं पाहिलं बरं. एवढ्या माळाला इकडं केलंय बारीक बारीक गावातच.
चांगलं आहे बरं का, चांगलं चांगलं आहे वृद्ध
हा भारी आहे
म्हणजे आई वडिलां माणसं आहे ना.
वयस वयस्कर. हा वृद्धाश्रम मध्ये अनाथ आहे त्यांना सांभाळायचं का. आयला वांग बघ हे कशी लावली आज यात वांगी ही लाव.
त्यांनी खाया करतो त्यांचं त्यांचं.
वृद्धाश्रमाचं वृद्ध काय म्हणायचं वृद्धाश्रम.
वृद्धाश्रम
आजी बुबडी वळती आश्रम आश्रम.
आश्रम म्हणा नसतं आश्रम. टाकी बिकी पाण्याची सगळं गिजर बसवलंय वर.
हम्म असू द्या आज
सरकारी असेल है ना, का पैसे भरून असते?
करंट पैसे कुठलं असंच एखाद्या कुठे तर दादानं ताईनं काढलेलं असतं या.
त्यांना चांगला आशीर्वाद लागला.
मग काय आम्ही आता चालत चाललोय बघा मित्रांनो.
मग आता टमटम आलं चला म्हणलं तर तुम्ही नको म्हणला.
काय करा नाही चालत जायचं, पंधरा दिवस लागू दे पण चालतच जायचं देवाला.
ह्या रस्त्यानं लय काय का म्हणा, पण टमटम आणि रिक्षा जिबडी जायची इष्टी नाही.
मी पण इकडे एसटी येत नाही, हे खेडेगाव दिसतंय हे वडाची वाडी मधल्या मार्गाने चालली बघ.
वडाची गाडी आहे वडा.
किती बिन दिवस लागू दे आता आम्ही पण ठरवलंय आता चालत जायचं.
शेती लय बागायत आहे इकडे तर.
बागा कुठं पा पाणी पण दिसत नाही इकडं.
मकान कांदन तुरी बारक बारक शिबर आहे तर तुम्हाला काय दिसत.
संध्याकाळी आम्ही आता असंच चालत जात कुठं कुठं जिथं मुक्काम पडेल. हाय ते आपले बिन लय फॅन आहे ते, लय जणांच नंबर सेवा आहे, प्रत्येक गावातलं नंबर सेवा आहे. ते फोन आलेला तसंच आपण पण तेवढी माणुसकी जपली या.
शेव आहे तर पाहुणी रावळी इकडे जायती आपली.
पाहुणे रावळी आहे ती काय त्यामुळे अडचण नाही. चालत जायला भर जिथं अंधार पडेल तर आपला कॉन्टॅक्ट साधून कोणाचा तोंड असलं का सगळं होतं या.
आईला चल म्हणलं देवाला तर आई काम आहे म्हणली.
आई म्हणली चालत चाललाय तुम्ही.
नको बाई म्हणली मला काय होत नाही, गुडघं दुखत्यात आहे म्हणली माझं.
आम्ही आता चालत चाललंय. आमची इच्छा होती बरं का बुलेटवर जायची इच्छा होती, पण काय करणार बुलेटवर नशीब वाटलं होतं घेतलंय त्याच्या आईला. आपण फिर तुम्हाला सांगतो गेलो असतो.
माणसं बी बघते येत ना, टमटम जाते ती, ही जाते ती, नुसती चालत का चालले ती लेकरू बॅग का पाठी बॅग
आणि हो आणि कसं आहे आणायला असतंय बघा आमचं येते बघा. बर वाहन आहे तिकडे टिपर हे असलंच पर्सनल ज्याच्या घरच्या एस टी दिसलीच नाही ह्या रोडनं.
एसटी एसटी नाही.
तर मित्रांनो कोण
आणि या वडाच्या वाड्यात बरं का वडाचे झाडच लय दिसले.
लय वडाचं झाड, त्यामुळे वडाची नाव पडले कोणास सगळं वड जायचं
लय झाड होती वडाची, पण झाड झुडपं किती आहे हिरवगार आहे.
चौकातनं. हे आम्ही बघत आलो बघा सकाळी हल्लोय
ते असलं जर धरून मसर हिंडलं तर आमच्या इकडं असं गज्ज गवतेली बांधली किती किती
मग काय जेवण ही केलंय बरं का. मी श्रावणी तिथं सोडली
सोडली. आता कधी होईल पुन्हा आणि कधी नाही म्हणलं. आता
सासरं हिनं बिन जेवलं, हिचं काय नाही भोग लागलं तर खायला नाश्ता बिष्टा. माझं जाबदा होते जरा उपवासात काय भेटत नाही, शेंगदाणे भेटते तरी काय काय अडचण.
दोन चक्क्या तरी आहे ना होत्या ती घरातल्या उपासाच्या.
हं घ्यायची बिसलं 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 रे आपली
आज आईची बी एकादस होती. बाटली एक आणली की बारकी हाय आईनं दिली बारकी बांग.
हाय का बिसलं घे घ्यायचं कोणाला मस्त वाजते त्या रस्त्याने. पाणी देण्यात बी आपल्याला पाणी प्यायचं आहे, पाणी पाजायला पाणी मागते घे बाटली यातली. अगं मागं वह इकडे ह्या साईडला होती कुठं तर अशी डमडम ही जाती ती बघा. ती आहे वाडा पाणी पाच की थांब उभा राहून कुठं झाडाखाली
थांबू की तिथं झाडाखाली आई पळत आई पळत की तू बरं.
हा बर बर. देव फिर म्हणला पहिलायला चालू झाला. देवा काय पण कर पर घरातलं वातावरण तेवढं आमचे शांत कर. अनुला पाणी पाजायला लागले बघा इकडं. बघा अनुला ताण लागली,
थांब, सर्दी झाली तिला अजून.
आणायला सर्दी झाली रात्री फॅन रात्री तर तग डास लय असल्यामुळं ते ती पाच की झाला टोपणान पाच की टोपणात घेऊन टोपा नाही एवढं मोठं भरून एक भरून टाक टोप.
डास लय होतं, फॅन नाही लावणार. बरं
ती बाटली खाली ठेव, खाली ठेव या साईडला.
लय लांब नाही आलो गावात.
तरी एक चार किलोमीटर आला, चार पाच किलोमीटर.
होय.
हा
मग अशी तर त्या झाडाखाली थांबलं थोडा वेळ.
शेतफळ चार किलोमीटर असेल वाडाची वाडी तेवढं ना. अजून काय नाही, हिरवाळा आहे त्यामुळे चालायला काय वाटत नाही. लय वह्या वाटायला लागलं तरी विश्रांती घ्यायची जरा, बसायचं कुठं.
पाय जड येत
हा
पाय जड येत, म्हातारी माणसं कशी पंढरपूरची वारी करत असते.
तुला चालाय सवय नाही, मला हाय चालाय सवय. तुला चालाय सवय नाही, मला हाय चालाय सवय. किती बिन उशीर नॉनस्टॉप म्हटलं तर दमा दमान आपल्याला काय फास्ट चालायचं आहे, दमान चालायचं आपलं. लय पण पाणी पाजून सर्दी झाली आधी त्याला. कोणाची गाडी आहे कोणा चुकली ते काय माणसं. हा
गाडीतलं कोणतरी उतरलंय वा, ती गाडी सात बाजूला बघा, तिथे गेलं तर बाबा त्या
मग काय तर मित्रांनो, कोण कोण आहे इकडं उपळाय वडा आता पुढंच उपळाय गाव आहे ना.
चला
अगं चल की अगं
चला चला थांबूया कुठं तरी पण झाडाखाली जरा.
कुठं ही नाव इथं झाड आहे, मग गावात ही हाया का करते माग बॅगत
हा थोडी बाकी
का लागलं मोबाईल?
मला नका लावतो मग इंस्टाग्राम
थांब ह्या झाडाखाली आपलं सावली बिवली आहे.
काय
हम्म
चार्जिंग फुल केली ह्याला, मी रेंज बंद करत होते तेवढं.
गार भारी वाटतंय बघा. असलं झाड आपल्या फॉरेस्टात होतं बघ.
कशाला एवढा ऐकण्यात गेलाय तिथं.
नाही गवत आहे काय नाही गवत, अगं गवता माणसं झोपते ती. होय
चला चला जावा
थांब मग म्हणली गाडी का करते आपल्याला?
जरा मोहर जाऊन थांबतो.
बस आहे तिथंच थांब पाच मिनिटं. सारखं पडत जायचं आणि कुठं जाय.
बरोबर काय
हा बस आपली निवांत पाच मिनिटं मग.
तुमची भाऊज म्हणते आधीच ह्यांना कशाच तर बहाणा करून फिरायला पाहिजे.
होय बाई आम्हाला फिरायलाच पाहिजे म्हणायचं. बिचारी गाडी कसली भारी आहे. एम एच बारा पी एन कुठलं बारा एम एच बारा कुठलं आहे
आपलं किती एम एच
आपलं? एम ए आपल्याकडे एम एच पंचेचाळीस असते, ही बारा आहे. एम एच बारा पी एन चौसष्ट त्रेसष्ट त्रे तेरा.
गाड्या कुठल्या बी कुठे बी येऊ शकते का? होय बाबा, त्याच भागातले तिथं असते गाडी, असं असतं का?